त्यांना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या स्वागत करते, नॅचरली सुरुवात करते. म्हणजे आज आहे दसरा, विजयादशमी, त्यामुळे सर्वांना भरभरून दसऱ्याच्या आणि विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून भरभरून शुभेच्छा. आणि हो, navratri च्या 9 दिवसामध्ये तुम्ही ज्या काही सेवा कुळाचार पार पाडला असेल, आई भगवतीच्या ज्या काही यथाशक्ती सेवा केल्या असेल, त्या सर्वांची तुम्हाला भरभरून कृपा आशीर्वाद आई भगवतीचा तुम्हाला प्राप्त हो, फळप्राप्ती हो अशी आशा करते. स्वामीचरणी नॅचरल सुरुवात करते. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की navratri आणि दसरा झाला त्या सर्वांना वेध लागतात ते म्हणजेच कोणते, येणाऱ्या पौर्णिमेची. कारण की येणारी पौर्णिमाची खास का आहे, कारण की आपल्याला सगळ्यांना माहिती असेल, काही जणांना माहिती नसेल. तर अश्विन शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी जी असते ती कोजागिरी पौर्णिमा, ज्याला Sharad Purnima म्हणून ओळखलं जातं. तर या दिवशी आपणास माहिती असेल, ज्याला छोटी लक्ष्मी पूजन सुद्धा या दिवशी आपण करतो रात्री ठीक 12 वाजता. तर या दिवशी आपल्याला म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये काही वस्तू, काही गोष्टी आणायच्या आहेत ज्या स्थापित कायमस्वरूपी करायच्या आहेत. ज्यांना कोणाला आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, ज्यांच्या घरात लक्ष्मी टिकत नाही आहे, सततचा आजारपण असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम्स असतील, आर्थिक वगैरे प्रॉब्लेम्स असतील, किंवा कुठेतरी तुम्हाला वाटतं की आपला जो काही व्यापार उद्योगधंदा आहे तो समृद्ध व्हावा, धनवृद्धी घरामध्ये व्हावी, नशिबाची आपल्या मेहनत कष्ट जे आपण करतो आहे, काम करतो आहे, कुठेतरी त्याच्यामध्ये आपल्याला तरक्की व्हावी, प्रमोशन मिळावं किंवा नशिबाची साथ त्या गोष्टींना मिळावी, यासाठी जर तुम्हाला नक्कीच काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर आपल्याला येत्या कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदर देवघरात काही अतिशय महत्त्वपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. आपल्या प्रत्येक देवघरात त्या असायलाच पाहिजे. माझ्या देवघरात आहे पण तुम्हाला सांगते, तुम्ही सुद्धा स्थापित करा येत्या कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदर किंवा दिवाळीच्या अगोदर तरी. <clears throat> तर त्या गोष्टी कोणत्या आहेत ते नक्की जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, येत्या 6 ऑक्टोबर 2025 सोमवार या दिवशी कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. याला Sharad Purnima देखील म्हटलं जातं. तर यंदा कोजागिरी पौर्णिमा जी आहे तिची तिथी कधी सुरू होते आहे, कधी संपते आहे ते सुरुवातीला आपण पाहूया. तर मंडळींनो, कोजागिरी पौर्णिमाची जी काही तिथी आहे ती 6 ऑक्टोबरला दुपारी ठीक रात्री 12 वाजून 24 मिनिटांनी 6 तारखेला सुरू होणार आहे. म्हणजेच 12:30 पर्यंत पौर्णिमा तिथी चालू होऊन जाईल 6 तारखेला. ती मंगळवारी 7 ऑक्टोबरला बरोबर सकाळी 9 वाजून 18 मिनिटापर्यंत असणार आहे. तर तुम्हाला कळालं असेल, ज्यांना कोणाला प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपण जे काही सत्यनारायण पूजन करतो ते तुम्हाला 6 तारखेला म्हणजेच 6 तारखेला सोमवारी 6 ऑक्टोबर सोमवारी तुम्हाला या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळात तुम्हाला सत्यनारायण पूजन करायचं आहे. ज्यांना प्रदोष काळात शक्य नसेल त्यांनी सरळ सरळ जोपर्यंत पौर्णिमा तिथी चालू आहे, संपते आहे, त्या तिथीमध्ये जरी केलं त्या वेळे त्या काळामध्ये तरी सुद्धा चालणार आहे, पण प्रदोष काळ अतिशय उत्तम असतो. तर तुम्हाला तिथी कळालं असेल, त्याच्यामुळे आपला कोजागिरी पौर्णिमेची जी काही आपल्याला माहिती आहे, जी आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री ठीक 12 वाजता जी काही आपण सेवा करतो, पूजा मांडणी करतो लक्ष्मी मातेची, श्री हरी विष्णूंची, कुबेर देवतेची, तर ती आपल्याला 6 ऑक्टोबरला रात्री ठीक 12 वाजताच करायची आहे.
आता भरपूर जण प्रत्येक वर्षी कोजागिरी पौर्णिमेला हे लक्ष्मीपूजन, ज्याला छोटं लक्ष्मीपूजन म्हटलं जातं, जे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री ठीक 12 वाजता करायचं असतं. तरी भरपूर जण करत असतील किंवा ज्यांना काही माहिती नसेल त्यांनी नक्कीच आजचा व्हिडिओ पूर्ण बघावा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेला रात्री ठीक 12 वाजता लक्ष्मी माता आणि श्री विष्णू आणि कुबेर देवतेची आपला आणि चंद्र देवतेची पूजा अर्चा कशा पद्धतीने करायचं आहे याबद्दल नक्की सांगेल पूजा मांडणी करून. तर आजचा व्हिडिओ म्हणजेच काय, तर आपल्याला त्या पूजेसाठी ज्या काही वस्तू लागणार आहेत त्या कुठल्या वस्तू आहे ज्या अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत ते आपण आता जाणून घेणार आहोत. तर यासाठी आपल्याला सर्वात प्रथम जाणून घ्यायचं आहे कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच काय, को जागृती. या दिवशी रात्री ठीक 12च्या वाजता किंवा रात्रभर कोण जाग आहे हे पाहण्यासाठी माता लक्ष्मी श्री हरी विष्णू पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात. आणि या दिवशी आपला जो चंद्रदेवता जो आहे, चंद्रदेवता जे आहेत आपले, ते 16 कलांनी सुद्धा त्या दिवशी उमललेले असतात. म्हणजे त्याची आपल्याला त्यांचा प्रकाश हा प्राप्त होत असतो, तो पृथ्वी तलावरती अतिशय जवळ आलेला असतो चंद्रदेवता जे आहेत ते. तर मंडळींनो, ही तुम्हाला एक पौराणिक कथा आहे की बा रात्री या दिवशी जागरण करावंच लागतं, जो झोपला त्याचं नशीब सुद्धा झोपलं असं म्हटलं जातं. म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी खूप जण दुधाची खीर बनवतात, दूध आटवतात, जागरण करतात, गाणे वगैरे सगळं काही करतात, हे सर्व काही गोष्टी पार पडतात आणि रात्रभर जागून काढत असतात. आणि हेच पाहण्यासाठी माता लक्ष्मी श्री हरी विष्णू पृथ्वी तलावर भ्रमण करत असतात. आणि जे कोणी जागा आहे त्यांची पूजा मांडणी केली आहे, त्यांची सेवा अर्चा करत आहे, त्यांनाच ते भरभरून कृपा आशीर्वाद या दिवशी रात्री देत असतात. कारण की म्हणतात की या दिवशी शलाका, चंद्रशलाकाचा वर्षाव सुद्धा भरपूर प्रमाणात या दिवशी हा होत असतो. म्हणून सांगते की या दिवशी आपल्याला जागून काही सेवा करायची आहे, काही त्यासाठी गोष्टी लागणार, त्या गोष्टी आपण आता सुरुवातीला पाहूयात. तर सर्वप्रथम आपल्याला या पूजेसाठी किंवा देवघरामध्ये कायमस्वरूपी आपल्याला स्थापित करायची ती वस्तू म्हणजे कुठली, तर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एक फोटो आहे बघा. भरपूर जणांकडे ऑलरेडी फोटो असतील, वेगवेगळ्या म्हणजे त्या शेपमध्ये असतील किंवा वेगवेगळ्या त्या पद्धतीमध्ये असतील. पण मी सर्वात प्रथम तुम्हाला सांगेल की बा सगळ्यात छान अशी रेखीव अशी जी काही फोटो आहे तर तो म्हणजेच कोणता, दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये स्टॉलवर तुम्हाला तो फोटो भेटून जाईल. तो म्हणजेच कोणता, तर श्री हरी विष्णू जे आहे ते समुद्रामध्ये शेषनागावरती निद्रावस्थेत ते झोपलेले आहेत आणि त्यांचे पाय चेपताना माता लक्ष्मी त्यांच्या पायाजवळ बसलेली आहे. हा फोटो प्रत्येकाच्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे. मी परत सांगते, जर ऑलरेडी असेल तुमच्याकडे फोटो दोघांचा, श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा एकत्र, तर असू द्यात, काही तुम्ही बदल करू नका. ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी या पद्धतीनेच घ्यावा, जो माझ्याकडे सुद्धा आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे. आणि तो आपला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आणि पूजेसाठी लागणारच आहे. सोबतच आपल्याला ज्या वेळेस आपण दिवाळी साजरी करतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला तो लागणार आहे फोटो पूजेमध्ये. म्हणून तुम्हाला सांगते की हा फोटो आवर्जून देवघरात आणि आपल्या पूजेमध्ये असायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर कमळगट्ट्याची माळ. हो, कमळगट्ट्याची माळ ह्या म्हणजे तुम्हाला माहिती, मी एक व्हिडिओ मागे केला होता की कमळगट्ट्याच्या माळेवर जर आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा केला, म्हणजेच विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र जर आपण याच्यावरती जर रोज आपण सेवा केली तर नक्कीच आपल्याला जी काही आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारण्यामध्ये मदत होते. आपल्या डोक्यावरचं कर्ज निवारण्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम आणि प्रभावी सेवा मांडली गेलेली आहे. आणि आपल्याला कमळगट्ट्याची माळ जी आहे ती श्रीयंत्रावर ठेवण्यासाठी सुद्धा पाहिजे असते. कमळगट्ट्याची माळ म्हणजेच काय, कमळापासून उत्पन्न झालेलं जे बी असतं त्या बियांची ती माळ असते. छोटं श्रीयंत्र असेल तर 16 मण्यांची माळ ठेवा, मोठं श्रीयंत्र असेल तर 108 मण्यांची माळ तुम्ही त्यावर ठेवू शकता. तुम्ही यथाशक्ती श्रीयंत्र हे खरेदी करू शकता. छोटं, मीडियम, मोठ्या साईजमध्ये श्रीयंत्र आता आपल्या शॉपवरती दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र शॉपवर अवेलेबल आहे. बाहेर सुद्धा दुकानामध्ये तुम्हाला भेटून जाईल, पण गॅरंटेड तुम्हाला जर पाहिजे असेलच, तुम्हाला सिद्ध झालेलं तर तुम्हाला ते केंद्रामधूनच ते घ्यावं लागेल. माझ्या देवघरात जे आहे ते सुद्धा सिद्ध केलेलंच आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे. तर नक्कीच देवघरामध्ये श्रीयंत्र आणि कमळगट्ट्याची माळ ह्या दोन वस्तू, तीन झाल्यावर का तुम्हाला सांगते कमळगट्ट्याची माळ आणि सोबतच श्रीयंत्र सुद्धा आपल्या देवघरात स्थापित करायचं आहे. श्रीयंत्र आता तुम्हाला काय सांगू याच्याबद्दल संपूर्ण तुम्हाला माहिती ऑलरेडी असेलच, navratri मध्ये सुद्धा सांगितली आहे, याच्या आधी सुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहेच. पण श्रीयंत्र परत एकदा सांगते, माता लक्ष्मीचं हे आसन आहे. ज्या देवघरामध्ये श्रीयंत्र असेल, घरामध्ये श्रीयंत्र असेल, तिथून माता लक्ष्मी कधीच काढता पाया घेत नाही. म्हणून तुम्हाला सांगते आहे, अष्टलक्ष्मीचा वास या श्रीयंत्रावरती असतो. रावणाची जी काही लंका होती त्याला सोन्याची लंका म्हटलं जायचं का, कारण की त्या रावणाच्या त्या लंकेमध्ये सुद्धा भरभरून प्रमाणात 108 सोन्याचे श्रीयंत्र होते, त्याच्यामुळे त्याला सोन्याची लंका म्हटलं जातं आणि भरभरून त्यांच्याकडे संपत्ती सुद्धा होती. म्हणून तुम्हाला सांगते की श्रीयंत्र आपल्या घरामध्ये देवघरात सुद्धा स्थापित पाहिजे. तुम्ही शॉपमध्ये सुद्धा तुमचा असेल कपड्याचं कुठलं शॉप असेल, दुकान असेल, तिथे सुद्धा तुम्ही ते स्थापित करू शकता. उद्योगधंदा, फॅक्टरी असेल तर एखाद्या आपल्या जिथे आपण बसतो, कॅबिनमध्ये काम करतो, तिथे सुद्धा तुम्ही ठेवलं तरी सुद्धा चालणार आहे. तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही श्रीयंत्र ठेवू शकता. त्यासाठी श्रीयंत्र आवर्जून आपल्या देवघरात स्थापित करायचं आहे, नक्कीच आणायचं आहे. फक्त ह्या वस्तू आणून फायदा आहेत का नाही, त्या आणल्यावर त्या सिद्ध करून आपल्याला देवघरात स्थापित करायच्या आहेत. आणि वेळोवेळी जशी कोजागिरी पौर्णिमा, दिवाळी असेल, लक्ष्मीपूजन असेल, पौर्णिमा, दुर्गाष्टमी, या वेळेस या वस्तूंचं, या गोष्टींचा आपल्याला वेळोवेळी त्याच्यावर अभिषेक, पंचोपचार पूजा असेल, नंतर कुंकुमार्चन असेल, विविध जे काही स्तोत्र मंत्र पठण करणे असेल, हे सर्व काही केलं तरच ते यंत्र सिद्ध होतात आणि त्यातली ऊर्जा आपल्या सर्वांना घरामध्ये मिळत असते आणि आपल्या नशिबाची साथ देखील आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून सांगते आहे, प्रथम सांगितलं श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो, कमळगट्ट्याची माळ, श्रीयंत्र. त्यानंतर चौथा आहे ते म्हणजेच काय, कुबेर यंत्र. हो, ज्या देवघरामध्ये श्रीयंत्र असेल त्याच्या जोडीला कुबेर यंत्र सुद्धा असावं. सर्व फोटो मी तुम्हाला आता पीप करून देईल व्हिडिओवरती, स्क्रीनवरती, पण नक्कीच माझ्या देवघरामध्ये सुद्धा श्रीयंत्राच्या बाजूला कुबेर यंत्र आहे, म्हणून तुम्हाला सांगते आहे कुबेर यंत्र सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि डोक्यावर कर्ज निवारणासाठी खूप फायदेशीर मानलं गेलं आहे. म्हणून कुबेर यंत्र सुद्धा तुमच्या देवघरात असायलाच पाहिजे. त्यानंतर म्हणजे दक्षिणावर्ती शंख, जे श्रीहरी विष्णूंना खूप जास्त प्रिय आहे, ते प्रत्येकाच्या आजकाल देवघरामध्ये आहेतच, पण दक्षिणावर्ती शंखच आणायचा आहे. साधा शंख वाजणारा वगैरे असेल तर तो फक्त वाजवण्यासाठीच तो आपण ठेवतो, पण दक्षिणावती शंख जो आहे तो खूप जास्त आपल्याला फायदेशीर ठरतो, प्रभावी ठरतो देवघरात ठेवल्यावरती आणि त्याच्यावरती वेळोवेळी आपल्याला पूजा अर्चा देखील करायची असते. म्हणून दक्षिणावती शंख सुद्धा आपल्याला येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला, दिवाळीला सुद्धा आपल्याला तो फायदेशीर ठरणार आहे. तर ते सुद्धा तुम्हाला आणायचं आहे. त्याच्यानंतर म्हणजेच काय, आपल्याला 7 पांढऱ्या कवड्या सुद्धा आणायच्या आहेत. मी तुम्हाला मागच्या navratri त सांगितलं होतंच ही सेवा, परत एकदा सांगते, ज्यांनी आणला नसेल त्यांनी कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदर किंवा दिवाळीच्या अगोदर तरी का होईना 7 पांढऱ्या कवड्या आणायच्या आहेत. पांढऱ्याच कवड्या आणायच्या आहेत आणि त्या घरी आणल्यावरती केशर मिश्रित जी हळद असते त्याने तुम्हाला त्या पिवळ्या करायच्या आणि ते तुम्हाला देवघरात ठेवायचे आहेत, पोटली बांधून ठेवायचे आहेत. आणि ज्या वेळेस व्हिडिओ येतील सेवेचे त्यावेळेस तुम्हाला त्याच्यावरती सेवा करायची आहे, सिद्ध करून तुम्हाला त्या सेवा करायच्या आहेत. हे झालं एक. त्याच्यानंतर तुम्हाला आता अजून सांगायला गेलं तर तुमच्याकडे जर चांदीचा सिक्का असेल तर तुम्ही चांदीचा सिक्का सुद्धा येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला, दिवाळीला तो उपयुक्त ठरणार आहे. नक्कीच आणून घ्या. आज दसरा आहे, आज शुभ मुहूर्तावर जर तुम्ही आणला चांदीचा सिक्का रिझनेबल रेटमध्ये भेटतो, आणला तर छोटा मोठा साईजमध्ये आणून घ्या, नक्कीच तो येणाऱ्या पूजेमध्ये आपल्याला उपयुक्त ठरणाऱ्यातला आहे. तर या जेमतेम तुम्हाला ज्या काही वस्तू सांगितल्या आहेत किंवा गोष्टी म्हणेल मी, आणि ह्या अतिशय प्रभावी गोष्टी आहेत, मी खरंच सांगेल तुम्हाला नक्कीच देवघरात आणायला विसरू नका. आणि या सर्व गोष्टींची पूजा आपल्याला येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीचा आपण ज्या काही सेवा तुम्ही म्हणता की आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, सुधरत नाही आहेत, तर त्यासाठी तुम्ही मेहनत कष्ट तर कराच, काम कराच, दिवस रात्र करा, पण त्याला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला म्हणतात ना अपॉर्च्युनिटी जर आपल्याला समोर आणायची असेल, आपल्या नशिबामध्ये समोर घेऊन यायचे असतील किंवा कामामध्ये प्रमोशन पाहिजे आहे, उद्योगधंद्यामध्ये चांगली बरकत व्हावी वाटत असेल तर मेहनत कष्ट तर महत्वाचे आहेतच, पण या सोबतीला आपला अध्यात्माची जोड सुद्धा द्यावीच लागते आणि 100% द्यावी लागते. कारण की खूप लोक असे म्हणतात की अरे माझ्या नशिबा मी काम करतो आहे, कष्ट करतो आहे, पण नशिबाची साथच नाही आहे, किंवा माझं नशीबच पालतं आहे, किंवा नशिबाची म्हणजे म्हणतात ना माझं नशीबच आजकाल हे झालं आहे, चालतच नाही आहे. ते नशीब नशीब जे म्हणता ना, तर तेच नशिबाची साथ तुम्हाला या अध्यात्माने मिळणार आहे, या सेवांनी मिळणार आहे, ज्याने माता लक्ष्मी प्रसन्न होऊ शकते, श्री हरी विष्णू प्रसन्न होऊ शकतात आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देऊ शकतात. म्हणजे ते तुम्हाला एका दिवसातच करोड रुपये देणार असं नाही आहे, पण तुम्ही जे काही काम करतात ना त्याला यशाच्या मार्गावर नेण्याचं काम आणि विविध पद्धतीने तुम्हाला योग्य ते मार्ग दाखवण्याचे काम, की ते मार्ग जर आपल्या समोर आले, त्या अपॉर्च्युनिटी आपल्या समोर जर आल्या, संधी आपल्या समोर आल्या, तर नक्कीच त्याच्यावर जर आपण त्या अवलंब केला आणि त्याच्यावर जर आपण चालत गेलो तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये यश हे जास्त दूर असणार नाही. तर नक्कीच या जेमतेम ज्या गोष्टी सांगितल्या त्या नक्कीच देवघरामध्ये आणा, म्हणजे कारण की या गोष्टींवरती आम्ही वेळोवेळी सेवा करतो आहे आमच्या घरामध्ये, म्हणून आम्हाला त्याचे छान असे फळप्राप्ती मिळते आहे, अनुभव येत आहेत, ते तुम्हाला सुद्धा मिळावे यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवला होता. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.